नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi. भारतामध्ये मोदीची लाट बीट काय होती मला काही माहित नाही आणि मी जे काही लोकांना पाणी पाजतो की चहा पाजतो याची सुभाष देशमुखांनी काळजी करण्यापेक्षा आता जनता भारतीय जनता पार्टीलाच पाणीपाजणार आहे असं परखड वक्तव्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस भवनामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले. पाहुयात काय म्हणाले खासदार छत्रपती उदयनराजे भोसले.
काल मंत्री सुभाष देशमुख सातारा जिल्ह्यात दौऱ्यावर होते, त्यांनी तुमच्यावर दोन गंभीर आरोप केले. एक म्हणजे सातारचे खासदार कोणी इथल्या जनतेला माहित नाही आणि दुसरा आरोप म्हणजे तुमच्याकडे आलेल्या व्यक्तींना तुम्ही कधी चहाही पाजत नाही, पाणी तर लांबच.
काय काय काय
दोन आरोप केले सुभाष देशमुखांनी तुमच्यावर. सातारचे खासदार कोण आहेत हे इथल्या जनतेला माहित नाही, एक आरोप. दुसरा आरोप असा होता की तुमच्या घरी येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही चहा की पाणी पाजत नाही,
प्रश्न? पहिल्या प्रश्नाचं उत्तर, जर सातारच्या जनतेला मी कोण आहे माहीत नसतं तर मोदींची सो कॉल्ड जे काय लाट फेट काय जे असते, म्हणजे मला तर खरं फक्त समुद्राचीच लाट माहीत आहे, म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत मला दुसरी काय लाट माहीत नाही. त्या ह्याच्यात सुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो नसतो, लोकांनी मला मतदान केलं नसतं, निवडून दिलं नसतं, आशीर्वाद दिला नसता. दुसरा त्यांचा प्रश्न काय, तुम्ही म्हणाला की चहा पाणी,
चहा किंवा पाणी पित नाही म्हणजे आल्यावर.
चहा पाजतो. आता एवढंच आहे माझं, त्यांना एवढीच एक विनंती आहे की गेल्या पाच वर्षात तुम्ही लोकांनी लोकांना तुम्ही लोक लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, सत्तेत दिलं, सत्ता तुमच्या हातात सुपूर्त केली आणि गेल्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये लोकांना तुम्ही जे प्रकारे पाणी पाजलं, आता लोक लोकांना ते कळून चूक कळून त्यांची चूक कळून चुकली आहे आणि निश्चितपणे आता त्या निवडणुकीत लोक योग्य निर्णय घेऊन ह्या सर्वांना चांगल्यारीत्या पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
ते सांगतो, त्यांच्या उत्तरला अजून सांगतो, सुभाष देशमुखांनी माढ्यामधून उभं राहावं. साताराची लाट माढामध्ये काय करते ते फक्त उदयनराजे तिथं आल्यावर दाखवते.